बाराहाळीतील महत्त्वाच्या रस्त्यावर घाणीचे साम्राज्य, गाव घाणीच्या विळख्यात. बारहाळी या गावातील असलेल्या मुख्य रस्त्यावर जागोजागी घाणीचे साम्राज्य हे मोठ्या प्रमाणात झाल्याचे चित्र दिसून येत आहे. याकडे लोकप्रतिनिधींचेही दुर्लक्ष झाल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय. मुखेड तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून ओळखले जाणारे बाराहाळी शहर दिवसेंदिवस प्रगतीपथाकडे जात असताना दुसरीकडे मात्र या गावामध्ये पाणी, नाले, रस्ते या मूलभूत सुविधांचं योग्य नियोजन व अभाव असल्याने बाराहाळी या गावातील विकासाचा तुकडा उडाल्याची चर्चा जनमानसात होताना दिसून येत आहे. बाराहाळी या गावामध्ये असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, लालसाब चौक, हनुमान मंदिर, गोलेवार गल्ली, प्रकाशनगर व मुख्य प्राथमिक आरोग्य केंद्राकडे जाणारा मुख्य रस्ता, या रस्त्यावर नेहमी पाणी साचलेले असते. तसेच तुंबलेल्या नाल्यातील दुर्गंधीयुक्त घाण पाणी हे मुख्य रस्त्यावरून वाहत असते. अशाच स्थितीत शालेय विद्यार्थ्यांना, बालकांना व नागरिकांना नाकाला रुमाल लावून ये जा करावी लागते. लक्षणीय बाब म्हणजे याच रस्त्याने ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी, सरपंच व येणारे लोकप्रतिनिधी हे गुडघावर शॉल गळ्यात घालून वावरत असतात. वेळोवेळी या नाल्यांची सफाई होत नसल्याने घाण पाणी रस्त्याने वाहत असल्याने डासांची उत्पत्ती मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे वेळीच लक्ष देऊन होणाऱ्या प्रादुर्भावापासून बचावाकरिता तुंबलेल्या नाल्या वाहत्या कराव्या व गावात डास निर्मूलन फवारणी करावी अशी मागणी जनतेतून होत आहे. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.